आता एक ब्रेकिंग बातमी समोर येते, ती म्हणजे रवींद्र वायकरांच्या समर्थनार्थ संजय राऊत यांनी एक ट्विट केलेलं आहे. आमदार रवींद्र वायकर यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून ed वगैरे तपास यंत्रणांच्या माध्यमातून प्रचंड दबाव सुरू आहे. येत्या काही दिवसामध्ये शिवसेना सोडा, पक्षांतर करा, नाहीतर तुरुंगात जाल असं त्यांना धमकावलं जात आहे, असा आरोप संजय राऊतांनी केलेला आहे. ही आत्ताची ब्रेकिंग बातमी आपण बघतोय, ती म्हणजे आमदार रवींद्र वायकर यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून ed वगैरे तपास यंत्रणांचा त्यांच्या माध्यमातून प्रचंड दबाव सुरू आहे असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. येत्या काही दिवसांमध्ये शिवसेना सोडा, पक्षांतर करा, नाहीतर तुरुंगात जाल असं धमकावलं जात आहे, असा आरोप सुद्धा संजय राऊत यांनी केलेला आहे. काय ट्विट केलंय संजय राऊतांनी आपण बघूयात. वायकरांवर तपास यंत्रणांच्याकडून प्रचंड दबाव सुरू आहे. येत्या काही दिवसामध्ये शिवसेना सोडा, पक्षांतर करा, नाहीतर तुरुंगात जाल असं धमकावलं जात आहे. हा दहशतवाद आहे अशा पद्धतीचं ट्विट त्यांनी केलेलं आहे. वायकर हे निष्ठावंत शिवसैनिक असून ते कोणत्याही धमक्या आणि दबावाला भीक घालणार नाहीत, ते लढतील आणि जिंकतीलही.